माझे नाव नेहा आणि मी जयपूर राजस्थानची रहिवासी आहे. ही घटना तेव्हाची आहे जेव्हा माझी आठवीची परीक्षा पूर्ण झाली होती आणि माझ्या शाळेच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या होत्या. माझ्या सर्व मैत्रिणी खेळण्यासाठी माझ्या घरी येत असत आणि मी त्यांच्यासोबत खेळायची. आमच्या घरासमोर खूप मोठे अंगण असल्यामुळे माझ्या मैत्रिणी नेहमी माझ्या घरी खेळायला येत. त्यावेळी जून महिन्याच्या एका तारखेला जेव्हा मी शाळेतून माझा निकाल घेऊन घरी आले तेव्हा मी पाहिले की माझी मावशी आणि तिचा मुलगा विकी आमच्या घरी आलेले होते. मी त्याला विकी भैया म्हणून बोलवायची. तेव्हा त्याचाही अकरावीचा निकाल लागला होता आणि तो बारावीत जाणार होता. विकी भैया घरी आल्यापासून तो नेहमी माझ्यासोबत आणि माझ्या मैत्रिणींसोबत खेळू लागला. माझी मावशी दोन दिवस राहिली आणि नंतर ती एकटीच आपल्या घरी निघून गेली. मावशी घरी गेल्याच्या दुसऱ्याच दिवशी ही घटना घडली. तो सोमवारचा दिवस होता. त्या दिवशी सकाळी मी, विकी भैया आणि आईने एकत्र जेवण केले. जेवण करून आम्हाला साधारण पंधरा मिनिटे झाली असतील, तेवढ्यात माझ्या मैत्रिणी घरी आल्या. मग मी माझ्या मैत्रिणी आणि विकी भैया यांनी टीव्हीवर चित्रपट पाहण्याचा निर्णय घेतला. सकाळचे साधारण अकरा वाजले होते तेव्हा आम्ही हॉलमध्ये टीव्हीवर चित्रपट बघायला सुरुवात केली. तो एक विनोदी चित्रपट कॉमेडी फिल्म होता, त्यामुळे आम्ही सर्वजण चित्रपट पाहण्यात इतके मग्न झालो होतो की आम्हाला आजूबाजूला काय चालले आहे याचे भान नव्हते. आम्ही टीव्हीवर चित्रपट बघत असतानाच आई हॉलमध्ये आली आणि तिने मला व विकी भैयाला सांगितले, मी बाजारात चालली आहे आणि दोन तासांत घरी येईन. आम्ही दोघे चित्रपट पाहण्यात इतके गुंतलो होतो की फक्त मान हलवून त्यांच्या बोलण्याला होकार दिला. आईने घराचा दरवाजा बंद केला आणि ती बाजारात गेली. आम्ही सर्वजण चित्रपट पाहण्यात हरवून गेलो होतो. दोन तासांनंतर चित्रपट संपला. मग माझ्या मैत्रिणी संध्याकाळी खेळायला येऊ असे म्हणून आपापल्या घरी गेल्या. मी दरवाजा बंद केला आणि विकी भैयाने टीव्ही बंद केला. मग आम्ही दोघे बेडरूममध्ये जाऊन बिछाण्यावर झोपलो. मला झोप लागणारच होती की अचानक विकी भैया वेगाने उठला आणि बाहेरच्या दिशेने धावला. मी घाबरले आणि विचार करू लागले की याला काय झाले, हा असा अचानक का पळून गेला? हा विचार करून मीही पटकन उठले आणि त्याच्यामागे धावले. तो धावत बाथरूमच्या दिशेने गेला आणि घाबरून बाथरूमचा दरवाजा ढकलून आत गेला. विकी भैया बाथरूममध्ये जाताच माझी नजर बाथरूमच्या खिडकीवर पडली. बाथरूमची खिडकी उघडीच होती म्हणून मी धावत खिडकीजवळ गेले आणि आत डोकावले. आत माझी आई बसून कपडे धुत होती आणि तो तिच्यासमोर उभा राहून लघवी करत होता. आईला समोर बघून विकी भैयाचा चेहरा घाबरून उघडाच राहिला, जणू त्याला काही समजतच नव्हते की काय चालले आहे. तो आईच्या चेहऱ्याकडे बघत राहिला. आईच्या चेहऱ्याकडे बघून वाटत होते की अचानक हे सर्व बघून तिलाही एक मोठा धक्का बसला आहे. ती देखील त्याच्याकडेच बघत होती.
काही सेकंद तो आईच्या चेहऱ्याकडे बघत राहिला आणि आईही त्याला बघत राहिली. काही सेकंदांनंतर विकी भैया थोडा भानावर आला आणि त्याने जोरात किंचाळायला सुरुवात केली. त्याला इतकी जोरात किंकाळी आली की त्याचे शिंतोडे थेट आईच्या चेहऱ्यावर पडले. शिंतोडे आईच्या चेहऱ्यावर पडताच विकी भैयाच्या चेहऱ्यावर असे भाव आले जसे आता त्याला हृदयविकाराचा झटका येणार आहे. पुढील काही सेकंदांत त्याने इतक्या जोरात किंकाळी मारली की आईचा संपूर्ण चेहरा भिजला. त्याचे शिंतोडे मारल्यामुळे आईचा चेहरा पूर्णपणे भिजला होता. जवळपास एक मिनिटानंतर आईने जवळ पडलेल्या बादलीतून हातामध्ये पाणी घेतले आणि आपला चेहरा धुतला. मग तिने त्याच्याकडे पाहिले. आईने त्याच्याकडे पाहताच विकी भैया भीतीने थरथर कापू लागला. तेव्हा अचानक आईने आपल्या समोर ठेवलेली कपड्यांची बादली बाजूला सरकवली आणि उभी राहिली. विकी भैया आणखी घाबरला आणि त्याचा चेहरा रडवेला झाला. तो घाबरत घाबरत मागे सरकू लागला आणि आईकडे माफी मागू लागला. तो घाबरून मागे सरकत असताना त्याचे दोन्ही हात भीतीने थरथर कापत होते, जणू तो काय करायचे हेच विसरून गेला होता. त्यानंतर विकी भैया घाबरत बोलला, सॉरी मावशी, चुकीने झाले. मला खरंच माहीत नव्हते की तुम्ही बाथरूममध्ये आहात. मला वाटले की तुम्ही बाजारात गेला आहात. तुम्ही बाजारातून कधी परत आलात हे मला कळलेच नाही. जर तुम्ही ही गोष्ट माझ्या आईला सांगितली तर ती मला खूप मारेल. प्लीज ही गोष्ट माझ्या आईला सांगू नका. मी पुन्हा कधीच असे करणार नाही. माझ्याकडून ही चूक झाली, खरंच माफ करा. खरं तर आम्हालाही कळले नाही की आई कधी आणि कशी बाजारातून घरी परत आली होती. कदाचित आम्ही चित्रपट बघण्यात व्यस्त होतो तेव्हा आई बाजारातून घरी आली असावी आणि म्हणूनच आम्हाला आई घरी आल्याचे कळले नाही. आईने विकीला उभे राहण्यास सांगितले तेव्हा तो घाबरून कापत उभा राहिला. आई त्याच्याजवळ गेली आणि तिने त्याचे दोन्ही हात आपल्या हातात घेतले आणि आई म्हणाली, काही हरकत नाही, कधी कधी होऊन जाते. तू घाबरू नकोस, मी कोणालाही काही सांगणार नाही. तू काळजी करू नकोस, मी तुझी मदत करेन. असे म्हणत तिने आपल्या दुसऱ्या हाताने त्याच्या केसांमध्ये प्रेमाने हात फिरवायला सुरुवात केली, जणू ती त्याला आपल्या हातांनी प्रेमाने कुरवाळत सहलावत होती. पाच मिनिटांनंतर आईने त्याच्या डोक्यावर ठेवलेला हात त्याच्या पाठीवर ठेवला आणि त्याच्या पाठीवर हलकेच हात फिरवू लागली. विकी भैयाचे लक्ष आईच्या बोलण्याकडे बिलकुल नव्हते, कारण तो जणू एका सुरुंगात पोहोचला होता. कदाचित त्याच्यासाठी हे पहिलेच वेळा होते. आई हलकेच हसून म्हणाली, जेव्हा तू लहान होतास ना, तेव्हा तू अनेक वेळा माझ्या मिठीत झोपायचास आणि अनेक वेळा मला ओले करून टाकायचास. इतकेच नव्हे तर लहानपणी तू अनेकदा जाणूनबुजून मला पूर्णपणे ओले करायचास. हे बोलून आईने आपल्या दुसऱ्या हाताने त्याच्या पाठीवर पुन्हा प्रेमाने हात फिरवला. विकी भैया आनंदात इतका हरवून गेला होता की त्याला जणू शुद्ध होश हरवत चालली होती आणि तो बेहोश होऊ लागला होता. तेव्हाच आईने आपला हात काढून घेतला. लहानपणी मी माझ्या घरातील मोठ्या बुजुर्ग लोकांना किंवा माझ्या आईला कधी अशा प्रकारे काही करताना पाहिले नव्हते आणि त्यावेळी मी लहान होते, त्यामुळे आई आणि विकी भैया काय करत आहेत आणि असे का करत आहेत हे मला समजत नव्हते. माझ्या मनात अनेक प्रश्न उभे राहत होते. या प्रश्नांमुळे मी थोडी घाबरले होते, तरीही मी शांतपणे उभी राहून सर्व बघत होते.
थोडा वेळानंतर विकी भैया आईजवळ जाऊन उभा राहिला. विकी भैया आईजवळ जाताच आई उठली आणि जवळ ठेवलेल्या खुर्चीवर बसली. दोघेही थकलेले दिसत होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच समाधान आणि आनंद झळकत होता. मग आईने बादलीतून पाणी घेतले आणि विचारले, नेहा कुठे आहे? विकी भैयाने उत्तर दिले, ती बेडरूममध्ये पलंगावर झोपली आहे. एवढे ऐकताच आई निश्चित झाली. तेव्हाच मी झटपट बेडरूमच्या दिशेने धावले आणि जाऊन पलंगावर झोपण्याचे नाटक करू लागले. जवळपास पाच मिनिटांनंतर विकी भैया देखील बेडरूममध्ये आला आणि माझ्या बाजूला पलंगावर झोपला. थोड्याच वेळात त्याला झोप लागली आणि मग मलाही झोप लागली. संध्याकाळचे साधारण चार वाजले तेव्हा माझ्या मैत्रिणी आमच्या घरी खेळायला आल्या. तेव्हा आईने मला आणि भैयाला झोपेतून उठवले. मग आम्ही दोघे बाथरूममध्ये जाऊन हात तोंड धुतले. हात तोंड धुतल्यानंतर मी माझ्या मैत्रिणींसोबत खेळायला सुरुवात केली. आम्ही विकी भैयालाही खेळायला बोलावले, पण आईने त्याला आमच्यासोबत खेळायला पाठवले नाही. त्यामुळे मी माझ्या मैत्रिणींसोबत खेळायला निघून गेले. जवळपास अर्ध्या तासानंतर मला तहान लागली, म्हणून मी पाणी पिण्यासाठी घरामध्ये आले. किचनमध्ये पोहोचल्यावर मी जे पाहिले ते बघून मी पटकन दरवाजाच्या मागे लपले आणि आत डोकावून पाहू लागले. त्यावेळी आईने आपले डोळे बंद केले होते आणि ती किचनच्या काउंटरला लागून उभी होती. जवळपास पाच मिनिटे मी हे सर्व बघत राहिली. मग मी घराबाहेर गेले आणि माझ्या मैत्रिणींसोबत दुसऱ्या मैत्रिणीच्या घरी गेले. तिथे जाऊन मी पाणी प्यायले आणि माझ्या मैत्रिणींना तिथेच थांबायला सांगून मी एकटीच माझ्या घरी परत आले. घरी येऊन मी पाहिले की दरवाजा बंद होता, म्हणून मी घराच्या मागील मागच्या रस्त्याने आत जाऊ लागले. तेव्हा मला किचनमधून काही आवाज ऐकू येऊ लागले. त्यामुळे मी किचनच्या दिशेने गेले. किचनची खिडकी उघडी होती, म्हणून मी त्या खिडकीतून किचनमध्ये डोकावून पाहण्यास सुरुवात केली. तेव्हा तिथे दोन लोक किचनमध्ये फरशीवर झोपलेले होते. तिथून अजीबसे आवाज येत होते. थोड्या वेळाने त्यांचे आवाज बंद झाले आणि ते दोघे जोराजोराने श्वास घेत होते आणि आता किचनमध्ये फक्त त्यांच्या श्वासांचा आवाज घुमत होता. थोडा वेळानंतर आई उठून बसली आणि मी तिथून परत निघून गेले. रात्रीचे जवळपास सात वाजता जेव्हा मी घरी आले तेव्हा मी पाहिले की विकी भैया टीव्ही बघत होता आणि आई किचनमध्ये जेवण बनवत होती. मग मी विकी भैयासोबत टीव्ही बघायला लागले. रात्री आमचे जेवण झाल्यावर आईने जाणूनबुजून त्याला आपल्याजवळ झोपायला बोलावले. आता आम्ही तिघे बेडरूममध्ये एकाच बेडवर झोपलो होतो, पण ते दोघे एकमेकांजवळ झोपले होते. बेडरूममध्ये अंधार होता, त्यामुळे स्पष्टपणे काही दिसत नव्हते, पण त्या दोघांच्या हालचालींवरून समजत होते की ते काय करत आहेत. काहीच मिनिटात मला झोप लागली. जेव्हा मी झोपले तेव्हा त्या दोघांनी पुन्हा काही केले की नाही हे मला माहीत नाही. आता आई त्याला आमच्यासोबत खेळायला पाठवत नव्हती. ती नेहमी त्याला आपल्याजवळच थांबवून ठेवायची. आता रोज दुपारी बारा वाजल्यापासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत आमच्या घराचा दरवाजा आणि सर्व खिडक्या बंद राहत असत. त्यामुळे मी त्या दोघांना बघू शकत नव्हते आणि रात्री बेडरूममध्ये अंधार असल्यामुळे मला फक्त आवाज ऐकू येत होता, पण मी त्या दोघांना बघू शकत नव्हते. त्यामुळे मी झोपून जायचे.
जेव्हा जून महिना संपला आणि जुलै आला, तेव्हा जुलैच्या दोन तारखेला आम्ही तिघे जेवण करत असतानाच मावसा आणि मावशी आले आणि विकी भैयाला आपल्यासोबत घेऊन गेले, कारण जुलैपासून त्याचे शाळा, स्कूल सुरू झाले होते. विकी भैया जेव्हा आपल्या घरी गेला तेव्हा आईला खूप वाईट वाटले. जेव्हा विकी भैयाची बारावीची बोर्ड परीक्षा झाली तेव्हा आई आणि मी मावशीच्या घरी गेलो आणि दुसऱ्या दिवशी माझी आई, विकी भैया आणि मी परत घरी आलो. तेव्हाही मी दिवसा आणि रात्री त्या दोघांना बघू लागले. जेव्हा विकी भैयाचा परीक्षेचा निकाल लागला तेव्हा तो आपल्या घरी गेला. मग त्याने कॉलेजमध्ये प्रवेश ॲडमिशन घेतला आणि तो आपल्या कॉलेजच्या सुट्ट्यांमध्ये आमच्या घरी येत जात राहतो. आजही जेव्हा कधी विकी भैयाच्या कॉलेजला सुट्ट्या असतात किंवा त्याची परीक्षा संपते तेव्हा तो आमच्या घरी राहण्यासाठी येतो. आज विकी भैया पदवीच्या ग्रॅज्युएशन तिसऱ्या वर्षात आहे आणि मी शाळेत बारावीच्या वर्गात आहे आणि मी वसतिगृहात हॉस्टेल राहते. आजही माझी आई आणि माझ्या मावशीचा मुलगा विकी भैया यांची भेट होत राहते. तर मित्रांनो, ही होती आमची आजची छोटीशी कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर याला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. पुढेही अशाच रोमांचक कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही आमची कोणतीही कथा मिस करणार नाही. धन्यवाद.